नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय मोठी आणि इम्पॉर्टंट आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. वर्षानुवर्षे आपण शेतीसाठी कर्ज काढतो, पिकं लावतो, पण कधी पावसामुळे तर कधी बाजारभावामुळे आपल्याला तोटा सहन करावा लागतो आणि पर्यायाने कर्ज काढावं लागते. नंतर ते कर्ज फेडणं सुद्धा खूप अवघड होऊन बसते. सातबाऱ्यावरचं कर्जाचं ओझं वाढतं आणि शेतकऱ्याचं आयुष्य अतिशय कठीण बनतं. हे सगळं पाहून प्रत्येक शेतकरी मनात एकच आशा धरून बसला होता की सरकार आमचं कर्ज कधी माफ करणार. तर बांधवांनो, शेतकरी भावांनो, आता ही वाट पाहण्याची वेळ संपली आहे, कारण सरकारकडून मिळालेल्या ताज्या माहितीनुसार राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल 2 ते 3 लाख पर्यंतचं कर्ज माफ होणार आहे आणि यासाठी शेतकऱ्यांची नावं जिल्ह्याप्रमाणे तपासली जाणार आहेत. येत्या काही दिवसातच सरकारकडून अधिकृत घोषणा होणार असून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि केंद्र सरकार मिळून याबद्दल मोठा निर्णय घेणार आहेत. याचा फायदा फक्त खरीप आणि रब्बी हंगाम घेतलेले कर्ज थकीत असलेल्या शेतकऱ्यांनाच होणार आहे, ही गोष्ट सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. याचा अर्थ असा की तुम्ही जर गरजू असाल आणि पात्रतेच्या सगळ्या अटी पूर्ण केलेल्या असतील तरच तुमचं कर्ज माफ होईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही बातमी ऐकून तुम्हाला नक्कीच दिलासा मिळाला असेल. आता या कर्जमाफीबद्दलची सगळी 100% माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांना कर्ज माफ होणार आहे, कर्ज माफ होण्यासाठीच्या पात्रतेच्या अटी काय आहेत, किती रुपयांचं कर्ज माफ होणार आहे, यासारख्या सगळ्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कुठेही व्हिडिओला स्किप करू नका. सरकारच्या खास सूत्रांकडून समजलंय की येत्या काही दिवसातच राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. आता ही कर्जमाफी 2 ते 3 लाख रुपयांपर्यंतची असू शकते आणि यासाठी थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती गोळा केली जात आहे. सरकारने ठरवलंय की अवघ्या 10 दिवसातच कर्जमाफीचा एकदम पक्का प्लॅन तयार करायचा. यासाठी नुकतीच मोठी बैठक झाली, ज्यामध्ये आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे आणि देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी खणखणीत घोषणा केली. आता शेतकऱ्यांचं कर्ज माफ होण्याचा रस्ताच मोकळा झालाय आणि लवकरच तुम्हाला हा दिलासा मिळणार आहे. तुमच्या मनात प्रश्न असतीलच की ही कर्जमाफी नेमकी कधी होणार आहे, कोणत्या महिन्यात शेतकऱ्यांना हा दिलासा मिळणार आहे आणि किती लाखांपर्यंतचं कर्ज माफ होणार आहे. सरकारने ठरवलंय की महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2025 मध्ये ऑक्टोबरच्या सुमारास ही प्रक्रिया सुरू होऊ शकते. लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, आता याचा अर्थ तुमच्या खात्यात पैसे थेट जमा होणार. 30 सप्टेंबर 2024 पर्यंतच्या पिकांच्या कर्जावर छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांनी जर 2 लाखाचं कर्ज काढलं असेल तर ते माफ होणार आहे. 2 लाखांपर्यंतचं ओझं तुमच्या अंगावरून उतरणार आहे, जे तुम्हाला नव्याने शेतीमध्ये काम करण्याची ताकद देईल. सरकारने कर्जमाफीसाठी जिल्ह्यांची यादी सुद्धा जाहीर केलेली आहे, ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि त्या यादीसोबत सरकारने बँकांची एक यादी सुद्धा तयार ठेवलेली आहे आणि ती सुद्धा तालुका आणि जिल्ह्याप्रमाणे. त्याच्यामुळे तुम्हाला याची सगळी माहिती व्हिडिओमध्ये पुढे भेटणार आहे, तरी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. आता लवकरात लवकर जनसेवा केंद्रात जाऊन किंवा ऑनलाईन सेंटरमध्ये जाऊन आपण यादी चेक करू शकता. तुमचं नाव यादीत आहे का, नाही तर हा लाभ तुमच्या हातातून निसटू शकतो. बऱ्याच दिवसांपासून कर्जमाफीची मागणी केली जात होती आणि आता मोदी सरकारने राज्य सरकारला चांगलंच धारेवर धरलं. त्यामुळे तब्बल 28 हजार कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने मागवला आहे. पहा शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र सरकारने प्रचंड मोठा निधी मागवला आहे आणि तुमचं कर्ज आता माफ होणार आहे. पण ही कर्जमाफी सरसकट होणार नाही. आता ही अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट या ठिकाणी दिलेली आहे. शेतकऱ्यांना वाटत असेल, म्हणजे तुम्हाला वाटत असेल की सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, तर हा असला प्रकार होणार नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल की कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. आता या कर्जमाफीच्या योजनेमध्ये कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोणते शेतकरी अपात्र आहेत हे आपण पाहणार आहोत. तर पात्र शेतकऱ्यांना किती लाखांपर्यंतचं कर्ज माफ होणार आहे याची सविस्तर माहिती सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेल. आता ही संधी तुम्ही सोडू नका, कारण तुमच्या गावाचं नाव यादीत आहे का हे तपासणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आता जे पात्र शेतकरी आहेत त्यांची पात्रता कशी तपासायची हे आपण पाहूया. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की कर्जमाफी सरसकट होणार नाही. ही कर्जमाफी फक्त गरजू शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्या गरजू शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांकडे उत्पन्नाचा दाखला असेल, पहा उत्पन्नाचा दाखला कर्जमाफीसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड, तुमच्याजवळ पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही निश्चिंत व्हा. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची अट म्हणजे शेतकरी दारिद्र्य रेषेच्या खाली असला पाहिजे. अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांकडे उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे, कारण त्याच्या आधारावरच तुमचं उत्पन्न ठरवण्यात येईल आणि तुम्ही दारिद्र्य रेषेच्या खाली आहात का त्याच्या वरती आहात हे पाहिलं जाईल आणि त्या आधारे तुम्हाला कर्जमाफी मिळू शकते का याच्याबद्दलचा तपास करण्यात येईल. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याजवळ उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. तुम्ही शेतीसाठी, पिकांसाठी, पेरणीसाठी आणि खतांसाठी किंवा इतर कोणत्याही कामासाठी, शेतीच्या कामासाठी कर्ज घेतलेलं असेल तर आता ते कर्ज उतरणार आहे. ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी सगळ्यात आनंदाची खुशखबर आहे. 2017-18 ते 2020-25 या कालावधीत सांगली, पुणे, नाशिक आणि कोल्हापूरमधून शेतकऱ्यांनी घेतलेली थकीत कर्ज जी अजून भरलेली नाहीत ती आता माफ होणार आहे. निवडणुकीच्या आधी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि तुमचं यांनी तुमचं कर्ज माफ करू, तुमचा सातबारा पूर्णपणे कोरा करून टाकू, काळजी करू नका असं वचन दिलं होतं. पण विरोधी पक्षांनी सरकारला धारेवर धरलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही निवडणुकीच्या आधी दिलेलं वचन पूर्ण केलेलं नाही, त्याचं काय, तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून टाका. त्यामुळे विरोधक अक्षरशः संतापले आणि आता स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदेश काढलाय की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायलाच हवं. पण लक्षात ठेवा, ही कर्जमाफी सरसकट मिळणार नाही, फक्त गरजू आणि गरीब शेतकऱ्यांनाच हा लाभ मिळेल. त्यामुळे तुम्ही पात्र आहात की नाही हे आधी तपासून पहा, कारण हा लाभ तुमच्या आयुष्याला एकदम नवीन वळण देईल. आता या कर्जमाफीमध्ये काही नवे नियम, काही नवीन अटी आहेत. जर तुम्ही या अटींमध्ये बसलात तरच तुमचं कर्ज माफ होईल, नाही तर एकही पैसा तुम्हाला मिळणार नाही. तुमच्या नावावर खूप मोठी फुली मारण्यात येईल. ज्या शेतकऱ्यांचं वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त आहे. आता पहा शेतकरी बांधवांनो, कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना कर्ज भेटेल आणि कोणाला भेटणार नाही हे तुम्ही या बातमीवरून ठरवायचं. त्याच्यातली पहिली गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी आहे आणि ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 10-20 लाख असेल, तुमच्या दारासमोर फोर व्हीलर असेल, तुम्ही बुलेटवरून फिरत असाल, तुम्ही हॉटेलमध्ये अक्षरशः रोज जेवण करत असाल, तर लक्षात ठेवा तुम्ही गरीब नाही. त्याच्यामुळे तुमचं कर्ज माफ होणार नाही, तुम्हाला याचा लाभ मिळणारच नाही, कारण तुमचा उत्पन्नाचा दाखला सरकारला तुमच्याबद्दलची सगळी खरी गोष्ट सांगणार आहे. आता तुमचं जे उत्पन्न आहे ते सरासरी उत्पन्नापेक्षा कमी पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या उत्पन्नाचा दाखला तात्काळ तपासून पहा, त्याला पेटीतून बाहेर काढा आणि तपासून घ्या तुम्ही पात्र आहात का ते बघा. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड पाहिजे, नसेल तर कर्जमाफी विसरून जा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे तुमच्या गावाचा रहिवाशीचा दाखला पाहिजे. तुम्ही वर्षानुवर्षे गावात राहत असाल त्याच्याने काहीच उपयोग होणार नाही, ते तसं दाखल्यावर नोंदलेलं पाहिजे. म्हणजे तुमच्याजवळ तुमच्या गावाचं डोमिसाईल सर्टिफिकेट पाहिजे, हे अत्यंत गरजेचं आहे. अजून महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुमच्याजवळ farmer ID card पाहिजे आणि तुमचा सातबारा उतारा, त्याचप्रमाणे तुमचा आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याशी लिंक असायला पाहिजे. पहा, अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट सरकारने सांगितलेली आहे, याच्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका, नाही तर तुम्हाला कर्ज माफ होणार नाही. तुम्ही पात्र असून सुद्धा तुम्हाला काहीही भेटणार नाही. आता ही जी कागदपत्र आहेत जर तुमच्याकडे पूर्ण असतील तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र असाल, अन्यथा तुम्हाला काही भेटणार नाही. आता खरोखर सरकारला जाग आली आहे, कारण कर्जमाफी फक्त गरीब लोकांनाच भेटली पाहिजे असं सरकारनं ठरवलंय. श्रीमंतांच्या वाट्याला सरकारचा पैसा जायला नको असं सरकारला मनापासून वाटत आहे. जर शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं नाही तर गोरगरीब शेतकऱ्यांचा विश्वास त्यांच्यावरून उडेल आणि पुढच्या निवडणुकीत तुम्ही त्यांना मतं देणार नाही. त्यामुळे देवाभाऊ म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि सांगितलंय की कर्जमाफीचा निर्णय पक्का झालाय, 100% कर्जमाफी होणार आहे. आता केंद्र सरकारने कर्जमाफीसाठी महाराष्ट्र सरकारला 1 लाख कोटी रुपयांचा निधी दिला आहे. शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळेल अशी आशा सुद्धा व्यक्त केली आहे. निवडणुकीच्या आधी सरकारने हा शब्द दिला होता, पण तेव्हा कर्जमाफी झाली नाही. आता मात्र केंद्राकडून आदेश आले, थेट वरून आदेश आले आणि कर्जमाफीची प्रक्रिया जोरात सुरू झाली. आता शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी शासनाने जाहीर केली आहे. त्यामध्ये पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, अहमदनगर, सातारा, धुळे, जळगाव, औरंगाबाद, बीड, परभणी या जिल्ह्यांचा समावेश यादीमध्ये करण्यात आलेला आहे. जर तुम्ही या जिल्ह्याचे असाल तर तुम्ही बिलकुल काळजी करण्याचं कारण नाही, कारण कर्जमाफी कधी होणार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कधी होणार आणि कोणते शेतकरी पात्र ठरणार याची सविस्तर माहिती आता तुम्हाला समजलेली आहे. सरकारने टप्प्याटप्प्याने कर्जमाफीचा निर्णय घेतला. आता 3 टप्प्यामध्ये कर्जमाफी होणार आहे. आता आपण पाहिला कर्जमाफीचा पहिला टप्पा. काही दिवसानंतर सरकार कर्जमाफीचे दुसरा आणि तिसरा टप्पा सुद्धा जाहीर करणार आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही. सरकारने शेतकऱ्यांना फसवायचं नाही, त्यांचा सातबारा खरंच कोरा करायचा आहे असं वचन दिलेलं आहे. पण निवडणुकाहून बरेच दिवस उलटले आणि शेतकऱ्यांचा संयमच सुटला. शेतकरी अक्षरशः वैतागले. त्याच्यामुळे आता सरकारला खडबडून जाग आली आणि शेतकऱ्यांची कर्जमाफीची प्रक्रिया जोरात सुरू झाली. आज आपण कर्जमाफीबद्दलची सविस्तर माहिती पाहिली, पण लक्षात ठेवा, तुम्ही पात्र आहात का हे तपासणं सुद्धा इम्पॉर्टंट आहे. गरजूंना खरंच मदत व्हावी यासाठी ही योजना सरकारने तयार केली आहे. त्यामुळे तुम्ही जनसेवा केंद्रात जाऊन किंवा ऑनलाईन सुद्धा तपासून घेऊ शकता की तुम्ही या माफीसाठी पात्र आहात का नाही. सरकारकडून आलेली ही घोषणा खरंच तुमचं आयुष्य बदलू शकते. आता वेळ आली आहे पुन्हा नव्या जोमानं शेती करण्याची, हिरवीगार पिकं उगवण्याची आणि आपल्या घरात आनंदित राहण्याची. आता ही माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा पोहोचवा आणि जर तुम्हाला अशाच महत्त्वाच्या सरकारी महत्त्वाच्या अपडेट्स, योजनांचे अपडेट्स, ताज्या बातम्या पाहिजे असतील, कर्जमाफीचे अपडेट्स पाहिजे असतील आणि शेती संबंधित टिप्स पाहिजे असतील आणि तेही रोजच्या रोज तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर आमचं चॅनल तातडीने सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन रोजच्या रोज वेळेवर मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, ही होती सरकारची ऐतिहासिक घोषणा, ज्यामध्ये 2 लाखांपर्यंतचं कर्ज माफ करण्याचं वचन सरकारने दिलेलं आहे. तुम्हाला या योजनेबद्दलची, या घोषणेबद्दलची सगळी डिटेल या व्हिडिओमध्ये नक्कीच समजली असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊच नका. आता पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.